नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करते. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हा सण तुमच्यासाठी आनंद, ऐश्वर्य, संपत्ती आणि भरभराट घेऊन हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. अश्विन शुद्ध दशमी म्हणजेच विजयादशमी दसरा दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दसरा आहे आणि या साडेतीन मुहूर्तापैकी एक अत्यंत महत्त्वाची अशी ही तिथी. या दिवशी बऱ्याच जणांच्या घरी घटाचे विसर्जन केलं जातं, नवमीचा उपवास सोडला जातो, कुळधर्म कुळाचार केला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी एक दसऱ्याचा मुहूर्त एखाद्या नवीन कामाला आपण सुरुवात करू शकतो. सोने खरेदीसाठी, वाहन खरेदीसाठी, नवीन संकल्पासाठी दसऱ्याचा मुहूर्त अत्यंत शुभ मानला जातो. मग या वर्षीचा दोन हजार पंचवीस सालचा विजय दसऱ्याचा विजय मुहूर्त कोणता, शास्त्रोक्त पूजा कशी करावी, सरस्वती पूजन, अपराजिता पूजन, शस्त्रपूजा, शमीपूजन व आपट्यांच्या पानांचा उपाय हे सर्व विधी कसे करायचे, संपूर्ण माहितीचा हा व्हिडिओ आहे. आपण शेवटपर्यंत नक्की बघा. प्रथम बघूया दसऱ्याचा या वर्षीचा विजय मुहूर्त. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विजयादशमी म्हणजे दसरा आहे. आता विजय मुहूर्ताची वेळ आहे दुपारी दोन वाजून सत्तावीस मिनिटापासून दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटापर्यंत. या विजय मुहूर्तावरती आपण नवीन वास्तू खरेदी करू शकतो, नवीन वास्तूचं बुकिंग करू शकतो, नवीन कुठलं कार्य असेल त्याची सुरुवात करू शकतो, एखाद्या नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकतो, सोने खरेदी, त्यानंतर आध्यात्मिक सेवेला सुरुवात करू शकतो. समजा आपल्याला या विजय मुहूर्तावरती हे सर्व कार्य करायला जमलं नाही तर दिवसभरात कधीही आपण नवीन हे कार्य असेल त्याला आपण सुरुवात करू शकतो. साडेतीन मुहूर्तापैकी एक दसरा तिथी सर्व कार्य सिद्धिकारक मानली जाते. प्रत्येक कामात यश देणारा असा हा काळ असतो. आता आपण बघूया दसऱ्याची पूजा कशी करावी, या दिवशी नेमकं काय करावं. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरी दसऱ्याच्या दिवशी घटाचं विसर्जन केलं जातं. आमच्या घरी देखील दसऱ्याच्या दिवशी घटाचं विसर्जन केलं जातं. त्यांनी काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, स्नान संध्या करायची, स्वच्छ वस्त्र घालावी, आपल्या सगळ्या गाड्या वगैरे छान स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, मुख्य दरवाजाला छान पुसायचं आहे, घराची स्वच्छता करायची आहे, गाड्यांना घराला झेंडूच्या माळा, आंब्याच्या पानांच्या माळा लावायच्या आहेत. कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात तुम्हाला करायची असेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवसापासून अगदी डोळे झाकून करू शकता, कारण हा दिवस खूप शुभ असल्यामुळे या दिवशी तुम्ही कुठलंही काम करू केलं त्यामध्ये आपल्याला यश येतच. यानंतर बघा, उंबरठ्याची पूजा करायची आहे. घराच्या समोर तुम्हाला छान रांगोळी काढायची आहे आणि आपली देवपूजा करायची, घट विसर्जन करायचं आणि त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी विजय मुहूर्तावरती आपण सरस्वती पूजन, त्याचप्रमाणे अपराजिता पूजन, शमी पूजन करायचं आहे. बघा, दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजनाला खूप महत्त्व आहे.
पूजा मांडणी अगोदर आपल्याला करण्यासाठी जागा स्वच्छ पुसून पुसून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला एखादं मोठं वस्त्र अंथरायचं आहे, कारण पाटावरती आपण ही पूजा मांडू शकत नाही, कारण आपल्याला भरपूर पूजा मांडायची असते. आणि त्यानंतर आपल्याला दीप प्रज्वलित करून दीपाला हळदी कुंकू अक्षदा फुले व्हायचे आहेत. त्यानंतर तुम्ही मुलांच्या पाठीवर किंवा तुम्ही एखाद्या कागदावर स्लेटवर आपण ज्याला म्हणतो तर त्यावरती तुम्हाला सरस्वती मातेची रांगोळी किंवा सरस्वती मातेचे यंत्र आपण म्हणतो, जो मी स्क्रीनवर दाखवते, तर ते काढायचं आहे. त्याला आपण हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे. यासोबत तुमच्या घरामध्ये जे काही ग्रंथ आहे, म्हणजेच आपण जे काही सेवा वगैरे करतो, पारायण करतो, ते जे देवांचे ग्रंथ आहेत त्यांची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. दसऱ्याच्या दिवशी बघा जे काही आपले शस्त्र आहेत ज्यापासून आपण कमवतो त्यांची पूजा आपल्याला करायची आहे. समजा तुम्ही टेलरिंग काम करत आहात तर तुम्हाला टेलरिंगमधल्या सर्व वस्तूंची पूजा करायची आहे. तसेच आय टीमध्ये तुम्ही जॉब करता, तुम्हाला लॅपटॉपची कम्प्युटरची पूजा करा. कसलं तुमचं दुकान आहे तर त्या वस्तू ज्या आहेत त्याच्यापासून आपण कमवतो आहे तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी ज्या वस्तूपासून आपण कमवतो तर त्या सगळ्या वस्तूंची, त्या शस्त्रांची आपल्याला पूजा करायची. तसेच आपल्या घरात जे शस्त्र असतील म्हणजे कैची, हातोडा, जे काही शस्त्र असतील, विळी, परत आपण जेवणामध्ये बघा स्वयंपाकामध्ये सुरीचा वापर करतो तर त्यांची सुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून पुसून पूजा करायची आहे. बघा पूजा करताना खाली थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती प्रत्येक शस्त्र मांडून त्याला हळदी कुंकू अक्षदा फुले वाहून पूजा करायची आहे. तसेच शेतीची अवजारे असतील त्यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला ज्या वस्तू आपण ज्यामध्ये ज्यापासून कमवतो तर त्या वस्तूंची नंतर आपल्याला पूजा करायची आहे. बघा सोन्यापेक्षाही सगळ्यात मौल्यवान वस्तू म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला शमीच्या झाडाची पूजा करायची आहे किंवा शमीचं झाड छोटंसं का होईना शमीचं झाड तुम्हाला लावायचं आहे. शमीचं झाड हे अतिशय पवित्र आहे आणि दसऱ्याच्या दिवशी आपण त्याची पूजा केल्यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी संपून जातात. त्यानंतर तुमची निर्णायक क्षमता वाढते. यानंतर तुम्हाला आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी येत आहेत तर ते निघून जातात, त्याच्यामध्ये तुम्हाला मार्ग मिळतो. किंवा तुमच्या इथे जवळपास कुठे शमीचं झाड असेल तर त्याचे पानं तुम्ही आदल्या दिवशी तोडून आणली आणि दसऱ्याच्या दिवशी त्याची पूजा केली तरी सुद्धा चालेल. पण शमीचं झाड जर असेल ना तर नक्की तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. झाड मिळालं तर नक्की झाड देखील लावायचं आहे. बघा बरेच लोक नेहमी निगेटिव्ह विचार करतात, काही त्यांना वाटतं की मी हे करू शकतच नाही, तर अशा लोकांना तुम्ही या शमीच्या झाडाची फांदी किंवा पान तोडून आणून उद्या दसऱ्या दिवशी त्याची पूजा करून त्याच्या पॉकेटमध्ये किंवा त्याच्याजवळ काय असेल त्याच्यामध्ये हे ठेवून द्यायचं आहे. तसेच तुमच्या घरामध्ये शमीचं झाड ठेवल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते. कर्ज वगैरे असेल तर ते कर्ज फेडण्याचे मार्ग आपल्याला मोकळे होतात. एवढी ताकद या शमीच्या झाडामध्ये आहे. यासोबत बघा, शमीच्या झाडाच्या मुळाजवळची थोडीशी माती काढून तुम्हाला आणायची आहे, कागदामध्ये पुडी ठेवायची आहे आणि घरामध्ये ती ठेवायची आहे. यामुळे घरातील नकारात्मकता जी आहे ती निघून जाते. सकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होण्यासाठी आपल्याला त्याच्या त्याच्यापासून मदत होत असते. जर तुम्हाला खूप कष्ट करून यश मिळत नसेल ना, तर बघा तुम्ही दसऱ्या दिवशी सांगितल्याप्रमाणे शमीच्या झाडाची पूजा नक्की करा. विजयादशमीच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करून त्याचं औक्षण केलं जातं. तसेच दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपट्याच्या पानांचं पूजन देखील केलं जातं, ज्याला आपण सोनं असं देखील म्हणतो. घरामध्ये बघा काही लोक असे असतात, सतत निगेटिव्ह बोलत असतात की मला हे करावंसं वाटत नाही, माझी इच्छाच नाहीये. म्हणजे ते घर, ते व्यक्ती ना घरातल्या लोकांना सुद्धा मागे खेचत असतात. तर अशा लोकांना तर तुम्ही नक्कीच या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करायला सांगा. शमीच्या झाडाचं जे लाकूड आहे छोटंसं, त्याची फांदी तुम्हाला आणायची आहे आणि ती एक पर्समध्ये ठेवा किंवा शमीच्या झाडाची पानं जरी ठेवली तरी पण चालेल. आणि यामुळे बघा त्या व्यक्तीच्या मनामध्ये जे काही वाईट विचार येतात तर ते यायला देखील बंद होतील, त्याला सद्बुद्धी येते. कारण काही लोक असतात की ते सतत कुठल्या पण गोष्टी करायचे ठरवले ना, पहिले निगेटिव्ह विचार करतात की माझ्याकडून होणार नाही, मला नाही करण्याची इच्छा मुळीच वगैरे, तर त्यांचे जे निगेटिव्ह बोलणं आहे ना ते कुठेतरी बंद होतं. यासोबतच बघा दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला गुप्तदान देखील करायचं आहे. गरजूंना दान करा. दान नेहमी सत्पात्री झालं पाहिजे. ज्याला गरज ना आहे त्यालाच तुम्ही दान करा. आणि काही तुमच्या यथाशक्तीने अन्न, वस्त्र, पैसे काही तुम्ही दान करू शकता. पण साडेतीन शुभ मुहूर्तापैकी हा एक शुभ मुहूर्त आहे. आपल्या कमवलेल्यापैकी थोडासा खारीचा वाटा जर आपण कोणाला दिला ना तर त्याचा आपल्यामध्ये आपल्या कमाईमध्ये अजून वाढ होत असते. तर त्यामुळे दान हे शुभ दिवशी झालं पाहिजे. तसेच आता ही सर्व जी पूजा सांगितली, सरस्वती पूजा, अपराजिता पूजा, शस्त्रपूजा आपल्याला ही करायची आहे विजय मुहूर्तावरती. तर ती दुपारी दोन ते दुपारी सव्वा तीन, समजा वेळ थोडी पुढे मागे झाली तरी चालेल, हरकत नाही. पण दसऱ्याच्या मुहूर्तावरती कधीतरी आपण ही पूजा केली दिवसभरात तरी देखील चालेल. संपूर्ण जी तिथी असते, संपूर्ण जो दिवस असतो दसऱ्याचा, हा सर्व कार्य सिद्धिकारक असतो, सर्व कामामध्ये यश देणारा असा हा काळ आहे. आता सीमोल्लंघन संध्याकाळच्या वेळेला घटावरती जे धान्य उगवलेलं असतं, ज्याला आपण धन म्हणतो, आपली जी ग्रामदेवता असेल त्या ठिकाणी जाऊन हे धान्य आपल्या ग्रामदेवतेच्या चरणी आपल्याला अर्पण करायचं. स्वच्छ वस्त्र आपण परिधान करा, नवीन वस्त्र परिधान करा, ग्रामदेवतेचं दर्शन घ्यावं, त्या ठिकाणी जाऊन ते धान्य त्या दे आपल्या ग्रामदेवतेला अर्पण करावं. आपले गुरु स्वामी समर्थ महाराज यांच्या केंद्रात जा, त्या ठिकाणी स्वामींना देखील आपटेची पानं व्हा. कर्त्या पुरुषाने सीमोल्लंघन करायचं म्हणजे ग्रामदेवतेला धान्य व्हायचं असतं. नंतर घरी आल्यानंतर कुलस्त्रीने पुरुष मंडळींना औक्षण करावं म्हणजे ओवाळावं. आपल्या देवघराजवळ जवळ देखील आपटेची पानं ठेवावीत. धन म्हणजेच उगवलेले जे धान्य आहे ते आपल्या घरातील देव्हाऱ्यात व्हावं. आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींना आपटेची पानं द्यावीत. शक्य झाल्यास दसऱ्याच्या दिवशी सवाशन भोजन द्या. एखादी सवाशन आवश्यक जेवू घाला किंवा कमीत कमी ओटी तिची भरा. या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या जवळपास कुठेही स्वामी महाराजांचं केंद्र असेल त्या ठिकाणी जायचं, महाराजांच्या चरणी आपट्याची पानं अर्पण करायची आणि तिथे जी पानं दुसऱ्यांनी वाहिलेली असतात त्यापैकी अडीच पानं आपण आपल्या घरी घेऊन या. आपल्या पाकिटामध्ये किंवा आपल्या तिजोरीत ठेवून द्या. आपट्याची ही जी अडीच पानं असतात महाराजांच्या चरणावरून आपण घेतलेली वर्षभर सांभाळायची. पुढच्या दसऱ्याला या पानांचं विसर्जन करायचं आणि नवीन पानं अशाच पद्धतीने आणायची आणि ती ठेवायची. आपल्याला आपली आर्थिक आवक वाढलेली जाणवेल, आर्थिक परिस्थिती लवकरात लवकर सुधारेल. हा उपाय आपण श्रद्धेने करा. तर अशा पद्धतीने विधिवत आपण ही पूजा करा. दुसऱ्या दिवशी आपल्याला या संपूर्ण पूजेची उत्तर पूजा करायची आहे. पूजा दिवसभर अशीच राहून द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं, संपूर्ण पूजेवरती हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायची, नमस्कार करायचा. फुलं वगैरे जे आहे ते निर्माल्य म्हणजे आपटीची पानं वगैरे सर्व विसर्जित करायचं. आपल्या घटाचं देखील या दिवशी विसर्जित करायचं. विधिवत अशा पद्धतीने उत्तर पूजा करा. आणि दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती आपल्याला काही आध्यात्मिक सेवा देखील करायची आहेत. सोने सोने वाढवणारा मुहूर्त याला म्हटलं जातं. आर्थिक परिस्थिती आपली सुधारल्याशिवाय राहणार नाही. आपल्या मनोकामना पूर्ण होतील. म्हणून दसऱ्याच्या मुहूर्तावरती आपण काही स्तोत्र मंत्र आवश्यक पठण करा. यामध्ये प्रामुख्याने कनकधारा स्तोत्राचं अकरा वेळा पठण करावे. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकाची अकरा पाठ करा. श्रीसूक्त वाचावं. विष्णू सहस्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. रामरक्षा स्तोत्राचं पठण करा. कालभैरव अष्टक वाचावं. विष्णू मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, लक्ष्मी मंत्र, नर्वाण मंत्र, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडा विच्छे, स्वामींचा षडाक्षरी मंत्र, श्री स्वामी समर्थ. तर या मंत्राचं स्तोत्राचं मनोभावे आपण पठण करा. अशा पद्धतीने विधिवत शास्त्रोक्त मंत्रासह यावर्षी विजयादशमी दसऱ्याची पूजा आपल्या घरात करा. ही पूजा करून नक्कीच आपल्याला समाधान लाभेल. सकारात्मक ऊर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.